बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या दिवसात डिप्रेशनची निर्मिती होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता सध्या बंगालच्या उपसागरामध्ये दाट पावसाचे ढग बनलेले आहेत आणि आजसुद्धा खास करून विदर्भाच्या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणमध्ये काही तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला आज दिवसभरात भेटू शकते. सध्या या सॅटेलाइट इमेजमध्ये आपल्याला आपल्या राज्यभरावर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. G F X weather model आपल्याला काही भागांमध्ये मुसळधार पाऊस दाखवत आहे, पण आपली शक्यता अशी निर्माण होत आहे की विदर्भामध्ये अनेक ठिकाणी आज मुसळधार पाऊस पडणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा आणि वाशिम, अमरावती या भागात आज मुसळधार पाऊस पडू शकते. त्याच काळात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जो की वेदर सिस्टम डेव्हलप झालेला आहे, जो की पुढील पुढील काही तासांमध्ये त्याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होणार आहे, तर हा मॉइश्चर आपल्या विदर्भाच्या भागाकडे थ्रो करू शकते, म्हणजे वाष्पाचा पुरवठा आपल्या विदर्भामध्ये वाढणार आहे आणि एकंदरीतच विदर्भातील बहुतांश भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता निर्माण होत आहे. कारण इथून आपल्याला चक्राकार वारे हे विदर्भाच्या दिशेने वाष्पाचा पुरवठा पोहोचवताना आपल्याला दिसणार आहेत आणि यामुळे आपल्याला विदर्भाच्या भागांमध्ये आजसुद्धा मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. त्याच काळामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली या भागातही पुढील चोवीस तासात पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागात जोरदार पाऊस होऊ शकते. धाराशिवच्या भागात, सोलापूर, सातारा, कोल्हापूरपर्यंत आज काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. तसंच रत्नागिरी आणि इकडे रायगडपर्यंत काही ठिकाणी, सिंधुदुर्गच्या भागात सुद्धा आज काही भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये सुद्धा आज तुरळक ठिकाणी पावसाचे सरी पाहायला दिवसभरात भेटू शकतात. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये हा मॉडेल असा प्रोजेक्ट नाही करत आहे, पण आपली शक्यता आहे की उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये नाशिक, नंदुरबार, धुळे तसंच जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात सुद्धा काही ठिकाणी वेदर ॲक्टिव्हिटी आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटू भेटू शकते. दुपारनंतर काही किंवा संध्याकाळपर्यंत या भागात सुद्धा विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्यासाठी अनुकूल परिस्थिती बनू शकते. एकंदरीतच संपूर्ण राज्यामध्ये पुढील चोवीस तासांमध्ये काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. काही भागात मुसळधार पाऊससुद्धा पडणार आहे, तर काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.